विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी विकासाच्या प्रक्रियेमध्ये महिलांचा सहभाग वाढवणं गरजेचं आहे आणि त्यादृष्टीनं महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी धोरणात्मक निर्णय घेतले जातील अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. राष्ट्रीय महिला आयोग आणि महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या वतीनं मुंबईत आयोजित दोन दिवसांच्या शक्ती संवाद या कार्यक्रमात ते आज बोलत होते.
महिलांशी संबंधित विविध कायदे, महिलांशी संबंधित वेगवेगळ्या प्रकारच्या योजना, लैंगिक समानता, महिलांवर होणारे अत्याचार अशा सर्व गोष्टींवर समग्र चर्चा करून एक त्याच्यावर कार्ययोजना तयार करण्याचा प्रयत्न महिला आयोगातल्या विविध सदस्यांच्या, अध्यक्षांच्या माध्यमातून या ठिकाणी केला जाणार आहे. आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनंही या संदर्भात काय काय उपाययोजना आपण केलेल्या आहेत किंवा आपल्या योजना काय आहेत या मी आणि आपल्या महिला बालकल्याण मंत्री अदितीताई तटकरे आम्ही त्या ठिकाणी सर्वांसमोर मांडलेल्या आहेत. आणि असं आश्वस्तही केलं आहे की हा जो काही संवाद आहे या संवादातून देशभरातल्या महिला आयोगाच्या माध्यमातून जी कार्ययोजना तयार होईल ती कार्ययोजना आम्ही महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
राज्यासह देशाच्या सामाजिक आणि आर्थिक परिवर्तनासाठी लैंगिक समानता हा मैलाचा दगड ठरेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. महिलांबाबत होणारा भेदभाव नष्ट करून खऱ्या अर्थानं समता रुजवली जाईल असं ते म्हणाले. नवनवीन तंत्रज्ञानाच्या उदयासोबतच समाज जितका विकसित होतोय तितकीच विकृतीही वाढत चालली आहे. त्याला वेळीच नष्ट करण्यासाठी भावी पिढीमध्ये आपल्या संस्कारांचं बीजरोपण बालपणापासूनच आवश्यक आहे असंही मुख्यमंत्री म्हणाले. या कार्यक्रमाला विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे, उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी पॉश कायद्यासंदर्भातील एका पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं. या दोन दिवसांच्या संवादामध्ये महिला सक्षमीकरणासाठी अनेक निर्णय घेतले जातील. महिलांची तस्करी, सायबर गुन्ह्यातल्या पीडित महिलांना न्याय मिळवून देणं तसंच लिंग समानता आणि नव्या भारतीय न्याय संहितेमध्ये महिलांसाठी असलेल्या कायद्यांची जनजागृती सुद्धा याच संवादामध्ये केली जाणार आहे.